असं एक व्यक्तिमत्व आपल्या इथे आहे ज्यांना तब्बल चाळीस वर्षाचा क्रिकेट क्षेत्रातील अनुभव आणि एक प्रशिक्षक म्हणून, क्रिकेट प्लेअर म्हणून आणि एक लेखकसुद्धा. आणि एवढंच नाही तर आंतरमहाविद्यालयीन, व्यावसायिक अशा बऱ्याच क्रीडा क्षेत्रात किंवा क्रिकेटच्या स्पर्धांचा अनुभव असलेली व्यक्ती आज आपल्या इथे आहेत, ते म्हणजे सुनील शाळगावकर सर. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार,
ए जी सी स्पोर्ट्सच्या या प्रेडिक्शनच्या चर्चेत मी दिव्या तुमचं मनपूर्वक स्वागत करते.
धन्यवाद.
तर मी आत्ता म्हटलं तसं की इंडिया वर्सेस पाकिस्तानची जी मॅच झाली त्याच्यामध्ये आपण दणदणीत विजय मिळवलाच आहे आणि विराट कोहली फॉर्ममध्ये नसताना सुद्धा या सगळ्या गोष्टी घडल्या. तर मला म्हणायचं आहे एकंदरीत चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये इंडियाचा परफॉर्मन्सबद्दल आधी काय सांगाल तुम्ही?
म्हणजे या स्पर्धेबद्दल विचार विचारती आहेस की आधीपासूनच्या?
आधीपासूनच्या.
हे बघ, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून चॅम्पियन्स ट्रॉफी चालू झालेली आहे. त्यामध्ये भारताची कामगिरी म्हटलं तर दोन हजार तीनमध्ये आपण श्रीलंकेबरोबर जॉईंट विनर्स होतो आणि दोन हजार तेरामध्ये धोनीच्या कॅप्टन्सीमध्ये आपण चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकलेली आहे. आणि आता या स्पर्धेबद्दल बोलायचं झालं तर आपण पहिले बांगलादेश आणि नंतर पाकिस्तान विरुद्धचे सामने जिंकलेले आहेत. पाकिस्तान विरुद्धचा सामना अगदीच एकतर्फी होता, कारण विराट कोहली बरोबर पाकिस्तान विरुद्धच खेळतो, त्या दिवशी तो बरोबर फॉर्ममध्ये आला, त्यामुळं त्यांनी सामना अगदीच एकतर्फी करून टाकला. बांगलादेश विरुद्ध थोडीशी जरा धाकधूक वाढली होती आपली, पण तरी के एल राहुल आणि शुभमन गिलनी भारताला विजय मिळवून दिला. त्यामुळं ओव्हरऑल भारताची या स्पर्धेतली प्रोग्रेस चांगली आहे आणि विजेतेपदाचे प्रबळ दावेदार आहेत आत्ता तरी असं म्हणायला हरकत नाही.
ओके. सो आता आपण इंडिया वर्सेस न्यूझीलंडच्या मॅचकडे येऊया. तर यावेळी इंडियाच्या टीममध्ये प्लेईंग इलेव्हनमध्ये कोणते कोणते प्लेयर्स असतील असं तुम्हाला वाटतंय?
आता आजचीच बातमी आहे की रोहित शर्माला छोटीशी दुखापत झालेली आहे, त्यामुळे तो रविवारच्या सामन्यात खेळेल का नाही, कारण दोन्ही टीम ऑलरेडी क्वालिफाईड आहेत, भारत आणि न्यूझीलंड, त्यामुळे रविवारच्या सामन्याला तसं क्वालिफिकेशनच्या दृष्टीने महत्त्व नाही आहे. पण दोन्ही हे संघ विजेतेपदासाठी प्रबळ दावेदार आहेत, त्यामुळं दोन्ही संघ हा सामना कुठल्याही परिस्थितीत जिंकायचा प्रयत्न करतीलच.
ओके. ओके.
पण तरीही रोहित शर्मानी जर विश्रांती घेतली तर एकमेव बदल होईल की रोहित शर्माच्या जागी ऋषभ पंत अकरामध्ये खेळेल आणि के एल राहुल सलामीला खेळेल रोहित शर्माच्या जागी.
ओके. ओके.
बाकी संघामध्ये फारसा बदल होईल असं वाटत नाही.
बर.
मला वैयक्तिकरित्या वरुण चक्रवर्तीला संघात स्थान मिळालेलं बघायला आवडेल.
ओके. आणि फलंदाजीमध्ये कोण बाजी मारेल असं वाटतंय?
आता मागच्या सामन्यामध्ये विराट कोहलीने ज्या पद्धतीने बॅटिंग केलेली आहे त्यामुळं फेवरेट तर अर्थात विराट कोहली राहणार आहे. शुभमन गिलही सुंदर फलंदाजी करतोय, त्यामुळं माझ्या मते फलंदाजीमध्ये या दोघांवरच मुख्य फोकस राहील.
येस, फोकस असेल. ओके. आणि आता आपण गोलंदाजीकडे येऊया. जसप्रीत बुमराह सध्या मॅचमध्ये नाही आहे, तर काय वाटतं विकेट्स आणि गोलंदाजीमध्ये कुणाकडून जास्त अपेक्षा असेल? खेळत नाहीये चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये.
हा अतिशय खरं तर चांगला आणि महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण गेल्या काही वर्षातली जर का आपण भारतीय संघाची कामगिरी बघितली, अगदी आपण नुकतंच विश्वविजेतेपद मिळवलं किंवा त्याच्या आधीचा एक दिवसीय विश्वचषक स्पर्धेत आपण अंतिम फेरीत गेलो होतो, या स्पर्धा किंवा अगदी आपण कसोटी सामने जे खेळले हे सगळे बघितले तर जसप्रीत बुमराह हा अतिशय महत्त्वाचा फॅक्टर भारतासाठी ठरलेला आहे.
येस. हम्म. येस. येस. हम्म, हम्म.
कारण मोक्याच्या वेळी त्यांनी प्रत्येक वेळेला भारताला विकेट मिळवून दिलेले आहेत आणि भारताला सामने एक हाती जिंकून दिलेत किंवा हातातनं गेलेले सामने परत भारतासाठी फिरवलेले आहेत. त्यामुळं जसप्रीत बुमराह नसणं बाद फेरीत ही भारतासाठी खरं तर कामगिरीवर परिणाम करणारी गोष्ट आहे.
परिणाम करणार.
आणि दुसरी गोष्ट जर का बघितली पहिल्या दोन सामन्यात तर साधारणतः पंधराव्या ओव्हरपासनं ते एक पस्तीसाव्या ओव्हरपर्यंत जरी आपल्या स्पिनर्सनी चांगली बॉलिंग केली आहे तरी विकेट नाही मिळालेली आहे.
येस. हम्म. हम्म.
मग बांगलादेशच्याही पाचव्या विकेटसाठी दीडशे रनची पार्टनरशिप झाली. तसंच पाकिस्तानच्याही मॅचला रिझवाननी आणि दुसरा कोण होता त्यांनी खुशदिल शाह त्यांनी पण मोठी शतकी भागीदारी रचली.
हम्म.
सो मधल्या षटकांमध्ये जे विकेट आपल्याला मिळत नाहीयेत तिथं बुमराह असता तर तो आपल्याला प्रत्येक वेळेला विकेट काढून देत होता.
हम्म.
त्यामुळं जे विकेट मिळवण्याचं जे आत्ता जरा थोडं लॅकिंग आहे तिथं जसप्रीत बुमराहचा मोक्याच्या क्षणी नक्कीच उणीव भासू शकते भारताला.
त्याच्यामुळे आता मला असं विचारायचं की जे मिडल ऑर्डरमधले जे प्लेयर्स आहेत त्यांच्या परफॉर्मन्सबद्दल यावेळेस काय असेल होणाऱ्या मॅचमध्ये?
म्हणजे फलंदाजीबद्दल तू बोलतीयस भारताच्या भारताच्या फलंदाजी मिडल ऑर्डर जर का बोलायची झाली तर तसं म्हटलं तर तीन नंबरपासून मिडल ऑर्डर चालू होते.
हां.
विराट कोहली जबरदस्त फॉर्ममध्ये आलेला आहे, त्यांनी जबरदस्त पुनरागमन केलेलं आहे. श्रेयस अय्यरनी पण धावा केलेल्या आहेत, के एल राहुलनी पण केलेल्या आहेत, पण त्याच्या खाली कोणाला फारशी संधी मिळालेली नाही आहे. त्यामुळं तसं म्हणलं तर ज्याला आपण लोअर मिडल ऑर्डर म्हणतो, सहा आणि सात नंबर, रवींद्र जडेजा आठ नंबरला फलंदाजी करतोय तो एवढा चांगला फलंदाज असून, पण सहा सात आठ यांना अजून म्हणावी तशी संधी आत्तापर्यंत तरी मिळालेली नाहीये.
हम्म. बर.
तर मग या रविवारच्या सामन्यात त्यांना फलंदाजीचा सराव देतायत का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
हम्म.
पण एकंदरीत भारतीय फलंदाजी आता खूपच समतोल वाटते.
ओके. आणि अ, आता जी मॅच होणार आहे ती दुबईत होणार आहे. तर दुबईचं जे ग्राउंड आहे ते भारतासाठी आपलं होम ग्राउंड असं म्हटलं जातं.
हो हो
तर मग त्याचा काही प्रभाव या मॅचवरती पडेल का आणि कसा पडेल?
हो या गोष्टीचा खूपच मोठा प्रभाव पडेल, कारण भारताचे सगळे सामने म्हणजे भारत जर का अंतिम फेरीसाठी सुद्धा क्वालिफाय झाला तर भारताचे सगळे सामने हे दुबईतच होणार आहेत, दुबई इंटरनॅशनल स्टेडियमवर.
ओके.
त्यामुळं फरक असा पडणार आहे की भारत त्या मैदानावर आता स्थिरावलेला आहे. ती खेळपट्टी कशी खेळते, तिथं चेंडू कसा येतो, पहिली बॅटिंग करताना कसा येतो, नंतर काय होतं, हे सगळं आता भारतीय फलंदाज आणि गोलंदाजांना माहिती झाले. त्यामुळे ते तिथं चांगले ॲडजस्ट झालेले आहेत. पण जी दुसरी टीम त्यांच्या विरुद्ध येणार आहे ते त्यांच्या सगळ्या मॅचेस भारत सोडून पाकिस्तानमध्ये खेळणार आहेत.
हां.
आता पाकिस्तानमध्ये खेळपट्ट्या नसतात, धावपट्ट्या असतात.
बरं. हं.
म्हणजे इतके फ्लॅट पिचेस असतात की मोठ्या संख्येचे मोठ्या धावसंख्येचे सामने होतात. कोणी साडेतीनशे केले तरी आरामात चेस होतात. आपण परवा ऑस्ट्रेलिया इंग्लंड मॅचला बघितलं.
हो. येस.
आणि त्याच्या बरोबर विरुद्ध परिस्थिती दुबईमध्ये असणार आहे. त्यामुळे जे कोणी संघ येतील त्यांना इथं तसं ॲडजस्ट व्हायला वेळ नाही आहे, त्यांना डायरेक्ट लढायचं आहे.
वेळ नाहीये.
त्यामुळं हे मोठं ॲडव्हान्टेज भारताच्या बाजूने आहे.
ओके. आणि भारत वर्सेस न्यूझीलंडची जी मॅच आहे, तर अ, आपल्यासोबत न्यूझीलंडचा आत्तापर्यंतचा परफॉर्मन्सबद्दल काय सांगाल?
आत्तापर्यंत जर का चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये आणि ओव्हरऑल I C C स्पर्धांमध्ये भारत विरुद्ध न्यूझीलंड लढतींवर नजर टाकली तर आपण एकोणीस वेळा खेळलेलो आहे न्यूझीलंडबरोबर.
हं. न्यूझीलंडसोबत.
त्यातल्या तब्बल बारा वेळा न्यूझीलंड जिंकलेलं आहे, भारत फक्त पाच वेळेला जिंकलेला आहे.
ओके. ओके.
त्यामुळं I C C स्पर्धांमध्ये न्यूझीलंडने भारताला पूर्ण डॉमिनेट केलेलं आहे आजपर्यंत. त्यामुळं हे या गोष्टीचा प्रभाव नक्कीच सामन्यावर असणार आहे.
ओके. आणि न्यूझीलंडमध्ये असे कुठले चॅलेंजिंग प्लेयर्स आहेत का, की जे आपल्या टीमसाठी खरंच चॅलेंजिंग ठरतील?
हे बघ, खरं सांगायचं तर अतिशय समतोल संघ आहे न्यूझीलंडचा. नुकतीच न्यूझीलंडने भारताविरुद्ध तीन टेस्टची मालिका भारतात खेळली आणि ती तीन शून्य जिंकली, जी कोणीच अपेक्षा केली नव्हती. त्या मालिकेत सगळ्यात प्रभावी ठरला त्यांचा मिचेल सँटनर, डावरा फिरकी गोलंदाज येतो.
बरं.
या सामन्यातही त्याच्यावर सगळ्यांचं लक्ष असेल.
फोकस असेल.
रचिन रवींद्रनी भारताविरुद्ध धावा पण केल्या, विकेट पण काढल्या, त्याच्यावरही सगळ्यांचं लक्ष असेल. आणि केन विल्यमसन म्हणजे अत्यंत म्हणजे जागतिक क्रिकेटमध्ये पहिले जर तीन फलंदाज सध्याचे काढले तर त्यात केन विल्यमसन येतो. पहिल्या दोन तीन सामन्यांमध्ये त्याच्या धावा नाही झालेल्या, पण तो कुठल्याही क्षणी फॉर्ममध्ये, जसं विराट कोहली परवा आला तसा केन विल्यमसन कुठल्याही क्षणी फॉर्ममध्ये येऊ शकतो आणि मोठ्या सामन्यांमध्ये तो फॉर्ममध्ये नक्कीच येऊ शकतो.
येस. फॉर्ममध्ये येऊ शकतो.
त्यामुळे हे तीन खेळाडू यांच्यावर नजर जरा जास्त राहील.
आता मला सगळ्यात शेवटचा प्रश्न की ज्याची मी वाट बघतीये, की विनिंग प्रोबॅबिलिटी कशी असेल, म्हणजे न्यूझीलंड की इंडिया, आणि त्यातलं जर एक असेल तर म्हणजे का, त्याचं रिझन?
हे बघ, अगदी प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर दोन्ही संघ अतिशय तुल्यबळ आहेत. म्हणजे खेळाडूंमधली गुणवत्ता आणि टीम कॉम्बिनेशन हे जर का बघितले तर दोन्ही संघ अतिशय तुल्यबळ आहेत. म्हणजे जशी भारताची फलंदाजी स्ट्रॉंग आहे तशी न्यूझीलंडची पण स्ट्रॉंग आहे. म्हणजे केन विल्यमसन, टॉम लॅथम, नंतर रचिन रवींद्र, डॅरिल मिचेल, त्यांच्याकडे पण एक से एक फलंदाज आहेत. आपल्याकडे जसं शुभमन गिल, कोहली, अय्यर, Rohit शर्मा, म्हणजे अत्यंत तुल्यबळ संघ आहेत दोन्ही. पण या संघाच्या व्यतिरिक्त ज्या बाकीच्या गोष्टी आहेत त्या मॅटर करणार आहेत तिथं. जसं की दुबईची खेळपट्टी, तिथं भारताला खेळायचं आता सवय झालेली आहे, त्यामुळं ते ॲडव्हान्टेज भारताला राहील.
येस, मगाशी आपण बोललो. हम्म. भारतासाठी.
पण दुसरीकडं I C C स्पर्धांमध्ये न्यूझीलंडने भारतावर वर्चस्व ठेवलेलं आहे, त्यामुळं न्यूझीलंडलाही तेवढीच संधी आहे. त्यामुळं अगदी जर का प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर रविवारी केवळ दुबईवर भारत स्थिरावलेला आहे, दुबईच्या मैदानावर, त्यामुळं भारताला साठ टक्के संधी आहे असं मी आत्ता म्हणेन.
ओके. ओके, मग दुबईचं पिच आणि अजून कुठल्या गोष्टी मग, म्हणजे हे एक ॲडव्हान्टेज राहील आपल्यासाठी?
आता याच्याबरोबर नाणेफेक पण म्हणजे टॉस पण तेवढाच क्रुशल राहणार आहे, कारण का सेकंड बॅटिंग जे करतील, जे रन्स चेस करणार आहेत त्यांना कदाचित सोपं जाईल काम.
हां. ओके. बर.
त्यामुळं टॉस आणि पिच या दोन्ही टीम कॉम्बिनेशन बरोबर याही दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
ओके, दोन्ही.
पण खरंच दोन्ही संघ तुल्यबळ आहेत, त्यामुळं अतिशय रंगतदार लढत होईल. त्यामुळं जो त्या वेळेला सिच्युएशनला अंडर प्रेशर चांगला खेळ करेल तो जिंकेल, पण त्यातही भारताला साठ टक्के संधी आहे असं आपण म्हणू शकतो.
भारताला साठ टक्के संधी. Okay, nice. So आपल्या सगळ्यांनाच आता अ, कळालंय आणि बऱ्याच प्रश्नांची उत्तरं आपल्याला भारतीय फॅन्सना मिळालेली दिसत आहेत. आणि आता बघूयात दोन तारखेला काय होतंय, इंडिया जिंकते की New Zealand. So thank you so much sir, तुम्ही आज तुमचा अमूल्य वेळ आम्हाला दिलात आणि खूप छान माहिती मॅचबद्दल आणि सगळ्याच गोष्टींच्या प्रेडिक्शन तुम्ही अ, छान पद्धतीने आम्हाला सांगितलं, त्याबद्दल खरंच खूप thank you.
तुम्ही मला आमंत्रित केलं याबद्दल तुमचेही धन्यवाद.